Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण खव्याचे गुलाबजामुन बनवणार आहे. गव्हाचं पीठ वापरून एकदम छान प्रकारे हे गुलाबजामुन होतात. पाहू शकताय, एकदम सॉफ्ट आणि सुंदर असे गुलाबजामुन बनलेले आहे. एकदम आतपर्यंत पाक छान जातो आणि खूप सुंदर असे टेस्टीही गुलाबजामुन होतात. रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. इथे मी एक पाव खवा घेतलेला आहे. खवा छान असा आपण सर्व हाताने फोडून घ्यायचा. जर त्याच्यामध्ये गुठळ्या असतील तर त्या सर्व अशा प्रकारे आपण छान फोडून घ्यायचा. खवा छान फ्रेश घ्या. जितका खवा फ्रेश असेल तितकी गुलाबजामुन छान टेस्टी बनतात. पाहू शकताय, अशा प्रकारे मी सर्व हा खवा फोडून घेतलेला आहे. फ्रेश असल्यामुळं त्याच्यामध्ये गुठळ्या नसतात. खूप छान प्रकारे असे हे गुलाबजामुन होतात. आता आपण ह्या खव्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. गव्हाचं पीठ घालणार आहे. तुम्हाला गव्हाच्या पिठामध्ये बनवायचे नसेल तर तुम्ही मैद्याचाही वापर करू शकताय, पण आता हे आपल्याला हेल्दी छान बनवायचे आहेत म्हणून मी याच्यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे. साधारणतः मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटा चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे आणि थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आपण गव्हाच्या पिठाचं प्रमाण कमीच वापरायचं, जेवढं लागेल ते याच्या हिशोबाने आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मी आता थोडा हाफ वाटी घातलेला आहे आणि छान अशा प्रकारे हे सर्व मी मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडं करत आपण गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये ॲड करत राहायचं. मी आता अजून 2 ते 3 चमचे त्याच्यामध्ये पीठ ॲड करणार आहे. साधारणतः एक पाव खव्यामध्ये मी एक छोटी वाटी अशा प्रकारे हे पीठ घातलेलं आहे. पिठाचं प्रमाण थोडं कमीच घालायचं, म्हणजे आपला हा गुलाबजामुन एकदम सॉफ्ट होतो आणि एकदम छान खव्याची टेस्ट येते. वरून मी 2 ते 3 चमचे दूध ॲड केलेलं आहे. खवा किती सॉफ्ट आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये दुधाचं प्रमाण घाला आणि छान प्रकारे असं पीठ भिजवून घ्या. लागेल तसं त्याच्यामध्ये 2-3 चमचे दूध घालत आपण छान प्रकारे हे सर्व मिश्रण मळून घ्यायचं आहे. आणि आता मी त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. तूप घातल्यानंतर छान प्रकारे हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. छान प्रकारे आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकताय, अशा प्रकारे हे आपलं छान पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण पाक करायला घेणार आहे. पाक बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी साखर घेणार आहे.
आपण त्याच्यामध्ये आता 2 वाटी पाणी घालणार आहे. तुम्हाला पाक किती हवा त्याच्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं जास्तीही घेऊ शकताय. तुम्हाला पाक थोडासा गुलाबजामुनसोबत खायला हवा असेल तर तुम्ही साखर थोडी जास्ती घ्या आणि पाक थोडा जास्ती करू शकताय. पाहू शकताय अशा प्रकारे हे आता आपण पाक बनवायला गॅसवरती ठेवायचा आहे. आपल्याला फक्त साखर विरघळणे इतपतच हा पाक बनवायचा आहे. आपल्याला फार असा काय त्याचा घट्टसर असा पाक नको आहे. छान प्रकारे साखर विरघळण्या इतपतच आपण हा उकळून घेणार आहे. इथं मी ते 3-4 अशा केशरच्या काड्या घातलेल्या आहे. छान प्रकारे आता हा सर्व आपण उकळू घ्यायचा. छान प्रकारे आता पाहू शकताय केशरचा पण कलर आलेला आहे आणि पाकामध्ये सर्व साखर विरघळलेले आहे. आता आपण गुलाबजामुनचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही हे गोळे बनवू शकताय. तुम्हाला गुलाबजामुन मीडियम साईजचे हवे नाहीतर मोठे हवे तसे तुम्ही त्याच्या साईजनुसार असे गोळे करून घेऊ शकताय. तुम्ही गोल बनवू शकताय किंवा थोडंसं लांबटही गुलाबजामुन बनवू शकताय. मी तर सर्व असे गोल गोळे बनवून घेणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी गुलाबजामुन तयार केलेले आहेत. पाकही आपला आता छान प्रकारे झालेला आहे. असा थोडासा हाताला चिकट लागला की आपण गॅसची फ्लेम बंद करायची. अशा प्रकारे हा आपला पाकही रेडी आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा वेलची आणि जायफळची पावडर घातलेली आहे. वेलची आणि जायफळनी छान एक टेस्ट येते, त्यामुळं मी ह्याच्यामध्ये वेलची आणि जायफळची पावडर घातलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला घेणार आहे. तुम्ही तूपही घेऊ शकताय, तुम्ही तुपामध्येही फक्त तळू शकताय किंवा थोडं तूप थोडं तेल असंही घेऊ शकताय. इथे मी तेलामध्येच तळणार आहे आणि वरून तूप त्याच्यामध्ये घालणार आहे. तेल आपलं छान गरम झालं का बघण्यासाठी मी छोटासा एक त्याच्यामध्ये गोळा घातलेला आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आता आपण बारीक करायची आणि सर्व आपण त्याच्यामध्ये गुलाबजामुन घालणार आहे. तेल गरम झालं का एकदा चेक करून बघा, म्हणजे आपलं हे गुलाबजामुन तेलामध्ये सुटणार नाही. तेल जर थंड असेल तर गुलाबजामुन फुटू शकतो, म्हणून एकदा नक्की ट्राय करून बघा की तेल गरम झालं आहे का. आता मी त्याच्यामध्ये अशा प्रकारे गुलाबजामुन घातलेले आहे. तेलात बसतील इथंपर्यंत मी इथं पाच सात गुलाबजामुन घातलेले आहे आणि छान प्रकारे आपण हे आता तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आणि छान प्रकारे हे तळून घ्यायचे. पाहू शकताय अशा प्रकारे हलवत आपण छान प्रकारे गुलाबजामुन तळून घ्यायचे. पाहू शकताय अशा प्रकारे कलर चेंज होईस्तोपर्यंत मी छान प्रकारे हे तळून घेतलेले आहे. हलवत राहा नाहीतर ते काळे पडू शकतात. आणि अशा प्रकारे हे मी गुलाबजामुन तळलेले बाजूला काढणार आहे.
आता आपण अशा प्रकारे सर्व गुलाबजामुन तळून घ्यायचे आहे. आता मी बाकीचेही गुलाबजामुन जे बनवले आहेत ते तेलामध्ये सोडणार आहे आणि छान मीडियम फ्लेमवरती आपण हे गुलाबजामुन तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची म्हणजे आतपर्यंत गुलाबजामुन छान तळला जातो आणि आतून असा टेस्टलाही छान लागतो. त्यामुळं छान प्रकारे हे मीडियम फ्लेमवरती गुलाबजामुन तळून घ्या. तुम्हाला कलर कसा हवा त्याच्यानुसार तुम्ही ठेवू शकताय. थोडा लाईट पाहिजे असेल तर अशा प्रकारे झाल्यानंतरही काढू शकताय आणि थोडासा डार्क हवा असेल तर थोडासा 2 मिनटं अजून थोडा वेळ थांबून छान प्रकारे कलर आल्यानंतरही काढू शकताय. अशा प्रकारे सर्व हे गुलाबजामुन तळायचे आहेत. पाहू शकता किती छान फुललेले आहेत. अगदी एकदम छान प्रकारे हे गुलाबजामुन फुलतात आणि छान असे टेस्टलाही लागतात. अगदी डबल असे एकदम छान झालेले आहेत हे गुलाबजामुन. आता हे मी सर्व गुलाबजामुन काढून घेणार आहे. अशा प्रकारे छान सर्व तुम्ही हे गुलाबजामुन तळून घ्या. अगदी छान प्रकारे तळले की टेस्टलाही खूप सुंदर लागतात हे गुलाबजामुन. आता आपण हे तळलेले गुलाबजामुन थंड झाल्यानंतर कोमट पाकामध्ये घालायचे आहेत. पाक थोडासा गरम ठेवायचा आणि गुलाबजामुन थंड झाल्यानंतरच तेलातून काढल्या काढल्या लगेच न टाकता थोडे थंड झाल्यानंतर टाकायचे, म्हणजे छान प्रकारे ते पाक आतपर्यंत खेचला जातो आणि एकदम असे मऊ होतात. गरम असताना टाकले तर ते मध्ये दाबले जातात, म्हणून गरम असताना नाही टाकायचे, थंड झाल्यानंतरच टाकायचे. पाक थोडासा गरम करून घ्यायचा आणि अशा प्रकारे सर्व मी गुलाबजामुन पाकामध्ये टाकलेला आहे. तुम्हाला जर पाक जास्ती हवा असेल तर तुम्ही थोडासा वरूनही ॲड करू शकताय. मी इथं 2 ते 3 चमचे वरून तूप घातलेला आहे. गरमच पाक असल्यामुळे छान प्रकारे मुरले जातात. आता मी हे 3 ते 4 तासासाठी ठेवलेले आहे. पाहू शकताय अशा प्रकारे सुंदर असे एकदम सॉफ्ट आणि खायला एकदम टेस्टी आपले गव्हाच्या पिठाचे हेल्दी खव्याचे गुलाबजामुन तयार झालेले आहे. एकदम सॉफ्ट होतात, आतपर्यंत अगदी पाक छान जातो. नक्की रेसिपी ट्राय करा. Thank you.